दिवाळीची पहिली आंघोळ, ज्याला अभ्यंग स्नान म्हटलं जातं, खास करून नरक चतुर्दशी आणि लक्ष्मीपूजन या दोन दिवसांमध्ये हे अभ्यंग स्नान केलं जातं. म्हणजेच काय, सकाळी पहाटे उठून तेल उटणं लावून आंघोळ. पण ही आंघोळ आपल्या आरोग्यासाठी किती लाभदायी असते याची तुम्हाला कल्पनाच नसेल. चला बघूया की नक्की या अभ्यंग स्नानाचा काय फायदा होतो. आणि फक्त दिवाळी नाही बरं का, तुम्ही दिवाळीपासून संपूर्ण हिवाळा हे अभ्यंग स्नान केलं तर त्याचा लाभ तुम्हाला होणार आहे. चला बघूया की नक्की काय लाभ होतो ते. दिवाळीपासून थंडीची तीव्रता वाढायला सुरुवात होते आणि नुसती थंडी वाढत नाही तर हवेतला कोरडेपणा सुद्धा वाढायला लागतो. त्यामुळे त्वचा सुद्धा कोरडी पडते. इतकंच नाही, ज्यांना हाडांचे आजार आहेत त्यांना माहिती आहे की थंडीत हाडांचा कसा त्रास होतो, हाडांचे आजार किती त्रास देतात. नॉर्मल माणसांच्या शरीरात सुद्धा त्वचा जशी कोरडी होते तसा कोरडेपणा शरीराच्या आत जातो, आतड्यांना कोरडेपणा येतो. त्यामुळे खाण्यापिण्यात दिनचर्येत बदल करणं अपेक्षित असतं. आणि काय होतं माहितीये का, हवेतला कोरडेपणा वाढला ना की सोबत धूळ वाढते, ती त्वचेवर बसायला लागते, त्यामुळे त्वचा आणखी कोरडी होते, खराब व्हायला लागते. या सगळ्यात महत्त्वाचं काय असतं, त्वचेला स्निग्धता पोहोचवणं आणि त्वचेसाठी अभ्यंगाची गरज असते. त्वचेला स्निग्धतेसाठी तेल, उटणं हे सगळं लावून त्वचेची काळजी घेतली जाते. तेल मालिश केलं जातं अभ्यंग स्नानामध्ये, तेव्हा स्नायू आणि हाडंसुद्धा बळकट होतात. आता याच्यासाठी तेल कुठलं वापरायचं, तर कोणतंही सुगंधी तेल विकत आणून आपण वापरतो, पण खरं तर खोबऱ्याचं, तिळाचं, मोहरीचं तेल चालतं. हे तेल उपयुक्त आहेत, खरं तर हेच तेल वापरायला हवे. तुम्हाला जर ते तेल सुगंधीच करायचं असेल तर तुम्ही तिळाच्या तेलामध्ये किंवा खोबरेल तेलामध्ये भीमसेनी कापूर टाकू शकता, त्यामुळे ते तेल सुगंधी होतं आणि त्याचबरोबर शरीरासाठी आवश्यक असणारे घटक त्या तेलामध्ये असतात. इतर सुगंधी तेलांमध्ये माहीत नाही कोणते केमिकल्स असतात जे शरीराला आणि त्वचेला त्रास देणारे घातक ठरू शकतात, म्हणून शक्यतो खोबऱ्याचं किंवा तिळाचं तेल नक्की वापरावं. दिवाळीच्या अभ्यंगासाठी मात्र सिद्ध तेलाचा वापर करायला हवा असं आयुर्वेद म्हणतं. आता सिद्ध तेल म्हणजे काय, त्वचेच्या आरोग्याची जी औषधं महत्त्वाची असतात त्या औषधांसोबत जे तेल सिद्ध केलं जातं त्याला म्हणतात सिद्ध तेल. हे सिद्ध तेल त्वचेच्या विविध समस्यांवर उपयुक्त असतं. सिद्ध तेलामुळे त्वचेच्या कोरडेपणासह त्वचेला खाज येणं, पुरळ येणं, रॅशेस येणं हे त्वचेचे विकार कमी होतात. ज्यांची त्वचा मुळातच कोरडी असते त्यांची त्वचा या काळात आणखीन कोरडी होते आणि ती होऊ नये म्हणून या तेलांचा खूप चांगला वापर त्वचेसाठी अभ्यंग स्नानामध्ये होतो. आणि म्हणून मी सुरुवातीला म्हटलं तसं दिवाळीत वसुबारसपासनं अभ्यंग स्नानाला सुरुवात होते. काहींकडे फक्त नरक चतुर्दशीच्या दिवशी पहाटे उठून स्नान केलं जातं, पण अभ्यंगाच्या बाबतीतली ही परंपरा खरं तर दिवाळीच्या चार दिवसांपासून सुरू होऊन पूर्ण हिवाळा करायला पाहिजे.
कारण अशा पद्धतीने स्नान केलं तर ते आरोग्यदायी ठरतं. बरेचसे शरीराचे विकार, आधी व्याधी यामुळे दूर होतात. त्याचबरोबर कुठलेही साबण लावून आंघोळ करण्यापेक्षा उटणं वापरावं. त्वचा ही आपल्या शरीरातील महत्त्वाचा भाग आहे आणि त्वचा सतत ऊन, वारा, पाऊस या सगळ्याशी सामना करत असते. त्यामुळे त्वचेचं स्वास्थ्य टिकवण्यासाठी, त्वचेला पोषण मिळावं यासाठी त्वचेची काळजी घेणं गरजेचं आहे. अभ्यंग करताना जेव्हा आपण तेल लावतो तेव्हा त्वचा जेवढं तेल आवश्यक आहे तितकं शोषून घेते आणि आणि उरलेलं जास्तीचं तेल जे आहे ते काढून टाकणं अपेक्षित असतं. त्वचेवरच्या मृत पेशी, मृत त्वचा, त्वचेवरची घाण काढून टाकण्यासाठी उटणं आवश्यक असतं. नेहमी साबण लावून आंघोळ करताना त्वचा स्वच्छ करतो, पण साबणानं त्वचेच्या खोलात जाऊन स्वच्छता होत नाही. साबणानं केवळ फेस होतो आणि त्वचा वरवर स्वच्छ होते. पण आपण रोज उन्हात फिरतो, त्वचा काळवंडते, त्वचेवर मृत पेशी जमा होतात आणि म्हणून उटणं जे आहे ते या सगळ्यावर अगदी रामबाण उपाय आहे. आता हे उटणं वापरताना सुद्धा ते अगदी नैसर्गिक पद्धतीने तयार केलेलं असावं बरं का. हल्लीच्या भाषेत ज्याला स्क्रब म्हणतात अशा स्वरूपाचं रवाळ उटणं असायला हवं, ज्यामुळे त्वचेवरच्या सगळ्या मृतपेशी निघून जातात, त्वचेचा रंग उजळतो, त्वचेला चांगलं स्वास्थ्य लाभतं. खरं तर उटणं लावणं हे त्वचेसाठी अत्यंत उत्तम पर्याय आहे आणि त्या उटण्यामध्ये मुलतानी माती, त्याचबरोबर चंदन हे सगळं घातलं जातं जे त्वचेसाठी आवश्यक असतं. घरी तयार करण्यात येणाऱ्या उटण्यांचा एक उत्तम पर्याय म्हणजे हरभरा डाळीचं रवाळ पीठ घ्यायचं, लाल मसुराच्या डाळीचं सुद्धा रवाळ पीठ घ्यायचं आणि ही दोन्ही पीठं एकत्र करायची. हे पीठ रवाळ पोताचं घरी मिक्सरवरही दळता येतं. त्यासाठी आधी डाळ थोडी गरम करून घ्या, म्हणजे शेकून घ्या आणि गार झालं की मिक्सरवर दळा. स्क्रबप्रमाणे या वाटलेल्या पिठाचा पोत खरबरीत असावा. त्यात हळद किंवा आयुर्वेदिक दुकानात मिळतात तशा गुलाबाच्या पाकळ्यांचं चूर्ण, वाळ्याचं चूर्ण हे सगळं तुम्ही घालू शकता. तुमच्याकडे असेल तर चंदन पावडर, मुलतानी माती हे सुद्धा घालू शकता. झालं घरच्या घरी उटणं तयार. हे तुम्ही खरं तर वर्षभर वापरू शकता. हो, पण उटणं लावण्याची सुद्धा एक पद्धत आहे बरं का. कोणी तेल न लावताच उटणं लावतात. ही पद्धत त्वचेला हानिकारक ठरू शकते. तुम्हाला जर उटणं वापरायचं असेल तर त्वचेला तेल लावणं आवश्यक आहे. उटणं हे तेल लावलेल्या अंगालाच लावायला हवं. आधी अंगाला तेल लावायचं, दहा मिनिटं ते तेल त्वचेत मुरू द्यायचं. त्यामुळे त्वचेची रंध्र जी असतात त्यांना आवश्यक तितकं तेल शोषून घेता येतं आणि मग उरलेलं तेल काढून टाकण्यासाठी उटणं वापरायचं. म्हणून तेल लावून झाल्यानंतर दहा मिनिटांनी त्या तेलावर उटणं चोळायचं असतं. उटणं ओलं झालं तर त्याचा अपेक्षित परिणाम त्वचा स्वच्छ होण्यावर, मृतपेशी निघून जाण्यावर होत नाही. म्हणून तेल लावलेल्या अंगावर उटणं लावायचं, ते चोळून टाकायचं आणि मग गरम पाण्याने आंघोळ करायची. त्यामुळे अंगावर असलेलं जास्तीचं तेल, सगळी मृत त्वचा निघून जाते, स्वच्छ होते. मंडळी, अभ्यंग स्नानाचं महत्त्व तर खूप आहे. दिवाळीची पहिली आंघोळ ज्याला आपण म्हणतो. तुम्ही सुद्धा यंदाच्या दिवाळीमध्ये अभ्यंग स्नान नक्की करा. सकाळी लवकर उठा, सूर्योदयाच्या आधी केलं जातं ते अभ्यंग स्नान असतं बरं का. सहा साडेसहा नंतर उठून आंघोळ करतात त्याला अभ्यंग स्नान म्हणत नाही. पहाटे उठून तेल लावून उटणं लावून जी आंघोळ केली जाते त्याला म्हणतात abhyang snan. या अभ्यंग स्नानाची योग्य पद्धत तुम्हाला जाणून घ्यायची असेल तर abhyang snan कसं करावं हा व्हिडिओ आपल्या लोकमत भक्ती चॅनलवर आहे. त्यामध्ये उटणं कसं असावं, तेल कोणतं वापरावं, त्याचबरोबर नक्की कोणत्या पद्धतीने abhyang snan करावं, त्यामध्ये औक्षणाचा भाग येतो, ह्या सगळ्याबद्दल सविस्तर मार्गदर्शन करण्यात आलंय. तो व्हिडिओसुद्धा नक्की बघा.
मंडळी, वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यासारख्या विषयांवर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. तुमच्या प्रश्नांची उत्तरं घेऊन येण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू. त्याचबरोबर आणखीन कोणत्या विषयांवरचे व्हिडिओ तुम्हाला ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा, म्हणजे तुम्हाला हव्या असणाऱ्या विषयांवर सुद्धा व्हिडिओ घेऊन आम्ही येऊ. ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र, वास्तुशास्त्र यांसारख्या विषयांवरचं योग्य मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे. तेव्हा तुमच्या शंका कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी लोकमत भक्ती चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.